बेलापुरात प्रवरा नदीपात्रात अज्ञात व्यक्तीची उडी, बचाव दलाचा 4 तासांपासून शोधमोहीम सुरू. बेलापुरात सकाळी सुमारे 11 वाजता बेलापुराजवळ प्रवरा नदीपात्रात एका अज्ञात व्यक्तीने उडी मारल्याची घटना घडली असून संपूर्ण परिसरात खळबळ उडाली आहे. घटनेची माहिती मिळताच श्रीरामपूर नगरपरिषदेचे बचाव पथक तातडीने घटनास्थळी दाखल झाले व नदीपात्रात शोधमोहीम सुरू केली. गेल्या 4 तासांपासून सुरू असलेल्या या मोहिमेत अद्याप संबंधित व्यक्तीचा शोध लागलेला नाही. याप्रसंगी बेलापूर दूरक्षेत्रातील पोलीस कर्मचारी संपत बडे आणि भारत तमनर यांनी घटनास्थळी पोहोचून परिस्थितीचा आढावा घेतला. दरम्यान, नदीवरील पुलावर मोठ्या संख्येने नागरिकांची गर्दी झाल्याने काही काळ वाहतुकीची कोंडी निर्माण झाली होती. मात्र पोलिसांच्या हस्तक्षेपानंतर वाहतूक सुरळीत करण्यात आली. सदर व्यक्ती कोण आहे आणि त्याने नदीत उडी का मारली याबाबत अद्याप कोणतीही खात्रीशीर माहिती उपलब्ध झालेली नाही. बेलापूर पोलीस या घटनेचा तपास करत असून बचावकार्य सुरूच आहे. KNH news 24 साठी इनायत अत्तार.